Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत शहरीकरणाचे फायदे आणि तोटे निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. प्रस्तावना. आजच्या विज्ञान युगात माणसाच्या गरजा वाढत आहे. औद्योगिकीकरण आणि तंत्रज्ञानामुळे ग्रामीण भागातील लोक शहरांकडे वळत आहे. या प्रक्रियेला शहरीकरण असे म्हणतात. शहरीकरणाकडे जीवनशैलीत अनेक सकारात्मक बदल झाले असले तरी काही नकारात्मक परिणामही दिसून येतात. शहरीकरणाचे फायदे. शहरांमध्ये ग्रामीण भागापेक्षा जास्त सुविधा उपलब्ध होतात. रोजगाराच्या असंख्य संधी शहरात उपलब्ध असल्याने युवक मोठ्या प्रमाणात शहरांकडे आकर्षित होतात. उद्योग, व्यवसाय, IT क्षेत्र, शिक्षण, वैद्यकीय सेवा यांमुळे शहरांमध्ये आर्थिक प्रगती झपाट्याने होते. शहरीकरणामुळे आधुनिक सोयीसुविधांचा लाभ लोकांना घेता येतो. चांगली रुग्णालये, शाळा, महाविद्यालये, वाहतूक व्यवस्था, वाचनालये, नाट्यगृहे, शॉपिंग मॉल्स या सर्व गोष्टींमुळे जीवनमान उंचावते. तसेच विविध राज्ये आणि संस्कृतीतील लोक शहरात एकत्र येतात. त्यामुळे परस्पर समजूतदारपणा, सहकार्य, एकात्मता वाढते. ग्रामीण भागातील उत्पादने शहरात सहजपणे बाजारपेठेत उपलब्ध होतात. यामुळे व्यापार आणि अर्थव्यवस्था यांना गती मिळते. शहरीकरणाचे तोटे. जर शहरीकरणामुळे प्रगती झाली असली तरी त्याचे काही दुष्परिणाम आपल्याला नाकारता येत नाही. शहरांमध्ये लोकसंख्या झपाट्याने वाढत असल्याने गर्दी वाढते. गर्दीमुळे वाहतूक कोंडी, प्रदूषण, ध्वनी प्रदूषण, हवेचे प्रदूषण, कचरा यांसारख्या समस्या निर्माण होतात. घरांची मागणी वाढल्यामुळे झोपडपट्ट्या वाढतात. गरिबी रेषेखालील लोकांना राहण्यासाठी योग्य सुविधा मिळत नाहीत. शहरीकरणामुळे जीवनमान महागडे झाले आहे. पाणी टंचाई, विजेची कमतरता, प्रदूषण यामुळे शहरातील जीवन त्रस्त होते. ग्रामीण भागातील लोक मोठ्या संख्येने शहरात स्थलांतरित होत असल्याने ग्रामीण भागात शेतमजुरांची कमतरता भासते. याचा थेट परिणाम शेतीवर होतो. तसेच शहरी भागातील निसर्गापासून दुरावा निर्माण होतो. स्पर्धा, ताणतणाव, मानसिक आजार, असुरक्षितता यामुळे अनेक समस्या वाढतात. उपाययोजना. शहरीकरणाच्या समस्या सोडवण्यासाठी सरकारने आणि नागरिकांनी काही उपाययोजना करणे गरजेचे आहे. शहर नियोजन सुयोग्य पद्धतीने करणे, पर्यावरणपूरक साधनांचा वापर करणे, सार्वजनिक वाहतूक सुधारणा करणे, ग्रामीण भागात रोजगार निर्माण करणे यामुळे शहरीकरणावर नियंत्रण मिळवता येईल. निष्कर्ष. मित्रांनो, शहरीकरण हे काळाची गरज आहे. प्रगती आणि आधुनिक सुविधा मिळवण्यासाठी शहरीकरण उपयुक्त आहे, पण त्याचे दुष्परिणाम लक्षात घेऊन आपण योग्य नियोजन केले पाहिजे.
ग्रामीण आणि शहरी भाग यांच्यात समतोल राखला तरच शहरीकरणाचे फायदे खऱ्या अर्थाने आपल्याला अनुभवता येतील. तर मित्रांनो, आजचा हा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.